नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे डबल अकॅडमी पुणेमध्ये. मित्रांनो, या ठिकाणी आज आपण शिक्षक भरती जी पात्रता आहे त्यांच्यासाठीचा शिक्षक पवित्र पोर्टल जो आहे त्याच्यावर आलेला शिक्षक भरतीसाठी लागणारी शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता यांचा GR या ठिकाणी आज आपण घेणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहायचा आहे की जो या ठिकाणी आता पवित्र पोर्टलवर तुमच्याकडे ह्या ह्या शैक्षणिक पात्रता असणं आवश्यक आहे याची आपण डिटेल्समध्ये माहिती पाहणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तसंच या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी शिक्षक भरती संबंधीचे सर्व अपडेट्स या ठिकाणी काय मिळत राहतील. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण हा GR बघू शकता. हा GR आलेला आहे 2019 साली. या ठिकाणी हा GR आलेला आहे 12 जून 2019चा. तर याच्यानंतर कोणताही GR आलेला नाही. तुमच्यापैकी बरेच जण 2019 पासून नंतर या परीक्षा प्रक्रियेमध्ये आले असतील, त्यामुळे तुमच्याकडे हा GR नसेल म्हणून हा या ठिकाणी GR मी घेतलेला आहे. तसंच मित्रांनो, आपली तुमच्यापैकी काही जण या ठिकाणी नेट सेटची तयारी करत असाल तर आपली सॉरी सेट नाही सेट परीक्षेची आपली नवीन बॅच या ठिकाणी सुरू झालेली आहे. ही बॅच जॉईन करण्यासाठी आपण 8010457760 या नंबरवर संपर्क करायचा आहे. बॅचेसमध्ये सर्व लाईव्ह क्लास, रेकॉर्डेड लेक्चर असतील. तसंच तुमच्या घरच्यापैकी किंवा कोणी तुमचं जवळचं नातलग TET भरतीची तयारी करत असाल TETची, तर त्याचीसुद्धा आपली बॅच सुरू झालेली आहे. ही बॅचसुद्धा तुम्ही काय करू शकता, जॉईन करू शकता. तर बघूया या GRमध्ये काय काय सांगितलेलं आहे. या GRमध्ये सांगितलेलं आहे की येथील शासन शुद्धीपत्रक 25/2/2019 मधील परिशिष्ट ब ते ड मध्ये पुढील प्रमाणे सुधारणा करण्यात येत आहेत. तर या ठिकाणी परिशिष्ट ब मध्ये अनुक्रमांक 4 मध्ये सुधारणा आहे की इयत्ता 6वी ते 8वी शिक्षकांच्या शैक्षणिक व्यावसायिक अर्हतेमधील मान्यताप्राप्त विद्यापीठाची गणित संख्याशास्त्र विषयातील पदवी. लक्षात ठेवा, इयत्ता 6वी ते 8वीच्या शिक्षकांच्या शैक्षणिक व्यावसायिक अर्हतेमध्ये काय सांगितलेलं आहे की मान्यताप्राप्त विद्यापीठाची गणित किंवा संख्याशास्त्र विषयातील पदवी याऐवजी आता मान्यताप्राप्त विद्यापीठातील गणित, संख्याशास्त्र, इलेक्ट्रॉनिक्स, कॉम्प्युटर सायन्स, माहिती तंत्रज्ञान विषयाची पदवी अशी सुधारणा करण्यात येत आहे. म्हणजे या ठिकाणी काय केलेलं आहे, पहिले फक्त 6वी ते 8वीच्या अर्हतेमध्ये गणित किंवा संख्याशास्त्र विषयातली पदवी पाहिजे होती, मात्र त्यांनी त्या ठिकाणी काय ॲड केलेलं आहे, इलेक्ट्रॉनिक्स ॲड केलेलं आहे, कम्प्युटर सायन्स इलेक्ट्रॉन ॲड केलेलं आहे आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी असं ॲड केलेलं आहे. नंतर पुढचं जो आहे ब मध्ये काय सांगितलेलं आहे की ब मध्ये इयत्ता 6वी ते 8वी शिक्षकांच्या शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हतेमधील मान्यताप्राप्त विद्यापीठाची भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, वनस्पतीशास्त्र, प्राणीशास्त्र, जीवविज्ञान, लाईफ सायन्स, पर्यावरणशास्त्र विषयातील पदवी याऐवजी आता त्यांनी त्या ठिकाणी काय काय ॲड केलं बघा. भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, वनस्पतीशास्त्र, प्राणीशास्त्र, जीवविज्ञान, लाईफ सायन्स आणि याच्यासोबत त्यांनी अजून काय जोडलेलं आहे? पर्यावरणशास्त्र ऑलरेडी होतं. आता त्यांनी या ठिकाणी काय काय जोडलेलं आहे, ज्याच्यामध्ये सूक्ष्मजीवशास्त्र, ज्याला मायक्रोबायोलॉजी, जैवतंत्रज्ञान म्हणजेच काय बायोटेक्नॉलॉजी आणि बायोकेमिस्ट्री म्हणजेच जीवरसायनशास्त्र या पदवीसुद्धा त्या ठिकाणी जोडल्या असून त्याच्यासोबतच त्यांनी कृषीशास्त्र म्हणजेच काय ॲग्रॉलॉजी हे सुद्धा या ठिकाणी काय जोडलेलं आहे, ज्याच्यामध्ये हे सुद्धा लोक सर्व त्या ठिकाणी काय असतील, पात्र असतील. नंतर तिसरी सुधारणा या ठिकाणी आहे, इयत्ता 6वी ते 8वी शिक्षकांच्या शैक्षणिक व्यावसायिक अर्हतेमध्ये या ठिकाणी सामाजिक शास्त्र शिकवणाऱ्या शिक्षकांच्या याच्यात काय ॲड केलेलं आहे, तर त्याच्यामध्ये इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, समाजशास्त्र विषयातील पदवीच्या ऐवजी त्यांनी काय केलेलं आहे, इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, समाजशास्त्रामध्ये लोकप्रशासन या ठिकाणी पब्लिक अँड ॲडमिनिस्ट्रेशन हा सुद्धा विषय ॲड केलेला आहे. कारण की काही जणांनी BA जर पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये केलं असेल तर त्यांना इथं हे देता येत नव्हतं. नंतर इयत्ता 9वी 10वीच्या शिक्षकांमध्ये यांनी काय जोडलेलं आहे की पहिले फक्त गणित संख्याशास्त्र होतं, त्या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक्स, कम्प्युटर सायन्स आणि IT हे तीन क्षेत्र त्या ठिकाणी जोडलेले आहेत. नंतर इयत्ता 9वी आणि 10वीच्या शिक्षणाच्या शैक्षणिक अर्हतेमध्ये सुद्धा सेम या ठिकाणी सूक्ष्मजीवशास्त्र, मायक्रोबायोलॉजी, बायोलॉजी, जीवरसायनशास्त्र, जैवतंत्रज्ञान, बायोटेक्नॉलॉजी आणि कृषीशास्त्र की जे सायन्सचे टीचर होते त्यांच्यासाठी ह्या चार फील्ड जोडलेल्या आहेत, सूक्ष्मजीवशास्त्र, जीवरसायनशास्त्र, जैवतंत्रज्ञान आणि कृषीशास्त्र. तसंच सेम 9वी 10वीच्या याच्यामध्ये सुद्धा यांनी लोकप्रशासन हा या ठिकाणी काय जोडलेला आहे, नवीन पॉईंट जोडलेला आहे, ज्याच्यामुळे बरेचसे शिक्षक लोक या ठिकाणी शिक्षक पदवी धारण करू शकत नव्हते. तर आशा करतो ही माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल. तर या ठिकाणी बाकीचे या ठिकाणी डिटेल्स दिलेले आहेत. याचा जो संकेतांक आहे हा GR जर तुम्हाला डाउनलोड करायचा असेल तर हा नंबर दिलेला आहे. तसंच आपलं Telegram channel @TEACHER, TEACHER teacher factory, teacher factory या टेलिग्राम चॅनलवर ही PDF मी टाकून देतो, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.